Ravindra Chavan चुकून बोलले असतील असं गणेश नाईक यांनी म्हटलेलं आहे. रवींद्र चव्हाणांच्या वक्तव्याला गांभीर्यानं घ्यायची गरज नाही असं नाईक म्हणाले. 2 डिसेंबरपर्यंत शांतता ठेवा, भांडू नका असं रवींद्र चव्हाणांना म्हणायचं असेल असं देखील गिरीश महाजन यांनी म्हटलंय.
आता बोलताना चुकून बोललं गेलं असेल त्याचा त्याला गांभीर्याने घ्यायची गरज नाही. ही काय भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकला म्हणजे फार काय कमवलं असं तर भाग नाही. त्या झेंडा फडकल्यानंतर जनतेची कामं करण्याकरता ते नेतृत्व पाहिजे. एरवी त्या नुसत्या त्या खुर्चीला घेऊन काय बघायचं. हे गाडीमध्ये बसल्यात बसा, आम्हाला अडचण झाली तरी सुद्धा आम्ही थोडंसं ऍडजस्ट करू, पण उद्याला तुम्ही जर आम्हाला ढकलणार असाल तर बाकी मग पुढे कोण कोणाला ढकलतो ते बघू.
मला वाटतं 2 तारखेपर्यंत भांडणं करू नका, आपसात काही वाद करू नका, असा त्याचा अर्थ आहे. कारण आता सध्या आम्ही काही ठिकाणी एकमेकांच्या विरोधात लढतो आहोत आणि म्हणून काही ठिकाणी टीका टिप्पणी होते आणि म्हणून त्यांनी सांगितलं की बाबा 2 तारखेपर्यंत की आपण भांडू नका, हा त्याचा म्हणण्याचा निश्चित अर्थ असेल.
स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते. कार्यकर्त्यांची निवडणूक असल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती सर्वच राजकीय पक्षातील कार्यकर्त्यांचे ॲस्पिरेशन्स हे निवडणूक लढवण्यावर असतात. त्यातून ग्राउंड लेवलला काही वाद होत असतात, काही मतभेद होत असतात, त्याच्यातून क्षणिक म्हणजे मोमेंटरी अशा प्रकारची काही विधानं काही लोक करत असतात आणि त्यामुळे मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी संपल्यानंतर हा पूर्ण विषय जो आहे तो संपेल. महायुती ही एकसंध आहे.
कि 2 दिसंबर तक हमें युति कायम रखनी है, उसके बाद हम जवाब देंगे। क्या आपको लगता है?
मतलब यूज एंड थ्रो. अभी वो थ्रो करेंगे तो कितने दूर तक जाएगा पता नहीं.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पैशांचा धूर निघतोय असं ठाकरेंनी म्हटलंय. Maharashtra मध्ये भयानकपणे पैशांचा पाऊस किंवा अतिवृष्टी सुरू आहे असं Uddhav Thackeray यांनी म्हटलंय. पैशांच्या थैल्या उघडून मतं मागितली जात आहेत अशी टीका देखील Uddhav Thackeray यांनी केली आहे.
या निवडणुकांमध्ये पैशाचा धूर निघताना दिसतोय. आज सुद्धा सामनाचा अग्रलेख आपण वाचला असाल, त्याच्यात देखील याचा उल्लेख केलेला आहे. पैशाचा वाटप किंवा पैशाचा पाऊस किंवा अतिवृष्टी ही भयानक पद्धतीने Maharashtra मध्ये सुरू आहे आणि एक प्रकारचा सत्तेचा माज, सत्तेचा दर्प, एकही मंत्री शेतकऱ्यांमध्ये जाऊन बसत नाहीये, नागरिकांशी बोलत नाहीये. फक्त जिथे जात आहेत तिथे पैशाच्या थैल्या उघडल्या जात आहेत आणि मतं मागितली जात आहेत. आमचा विरोध हा कुंभमेळ्याला नाही, साधुग्रामला नाही, मात्र त्यासाठी जी हजारो झाडांची कत्तल, हा शब्द मी वापरतोय, कत्तल करून सरकार आपल्या पदरी पुण्य पाडून घेण्याचा एक केविलवाणा प्रयत्न करण्याचा देखावा निर्माण करते, त्याला आमचा विरोध आहे. आता काही जण असं म्हणतात, राज्यकर्ते असे कदाचित म्हणतील की इथिओपियामध्ये जो काही ज्वालामुखीचा उद्रेक झाला त्याचे ढग इकडे आलेत की काय, तर ह्याचा आणि इथिओपियातल्या ज्वालामुखीच्या उद्रेकाचा काडीचा संबंध नाही. हा इथे झालेल्या भ्रष्टाचाराच्या ज्वालामुखीचा उद्रेक आहे आणि त्यातून हे प्रदूषणाचे ढग, भ्रष्टाचाराच्या प्रदूषणाचे ढग हे मुंबई आणि Maharashtra वरती रोरावत आहेत.
तर परवानगीनिशी आत गेलो, दरवाजा उघडणाऱ्यांनी रोखायला हवं होतं असं निलेश राणे यांनी म्हटलं. सिंधुदुर्गमध्ये बीजेपीचे पदाधिकारी निवडणुकीच्या पैशातून तुंबडी भरणार असं निलेश राणे यांनी म्हटलंय. निलेश राणे यांनी भाजपवर गंभीर आरोप केलाय. तर निलेश राणे अनधिकृतरित्या माझ्या घरात शिरले असा आरोप विजय किनवडेकर यांनी केलाय.
या ठिकाणी निलेश राणे साहेब खाली शूटिंग करत वरती आले, माझ्या प्रांगणातून शूटिंग करत वरती आले, माझ्या निवासस्थानामध्ये त्यांनी अनधिकृतपणे प्रवेश केला आणि त्याचबरोबर माझ्या बेडरूममध्ये पण गेले. आणि ह्या झाल्यानंतर मला फोन आल्यानंतर मी त्या ठिकाणी आलो, साहेबांना विचारलं, साहेब काय झालं? तर साहेबांनी मला बेडरूममध्ये नेऊन दाखवलं, हे बघा हे असं हे तुम्हाला शोभत नाही, तुम्ही जा, हे आहे. निलेश राणे साहेबांसाठी आम्ही पण काम केलं, ते काय चुकीचं केलं का काम? आम्ही पक्षाने आदेश दिले म्हणून काम केलं.
परवानगी मागून आत गेलो. ज्यांनी दरवाजा उघडला त्यांनी मला थांबवायला पाहिजे होतं. ते उलटं म्हटले या, बसायलाही सांगितलं. मी बसलो नाही तो भाग वेगळा. मग अनधिकृत कसं? चार एक नाही 2-3 वेळा मला बोलले आपण बसा, आपण बसा. पण ज्या कारणासाठी मी गेलो होतो तिकडे बसणं काही बरोबर नाही.
म्हटलं साहेब हे माझ्या के के बिल्डरच्या बिझनेसमधले पैसे आहेत, तुमचा गैरसमज असेल तर नाही, त्याचा तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. त्या ह्याला पूर्णपणे उत्तर द्यायला मी बांधील आहे. माझ्याकडे एवढी थोडी तोडकी रक्कम मला ठेवणे आवश्यक आहे. हातावर मोलमजुरी करणाऱ्या, काम करून घेणाऱ्यांना मला पैसे द्यावे लागतात. मी ते सिद्ध करून 100% दाखवील. रवींद्र चव्हाण साहेबांनी मला वडिलांसारखं मला हे दिलं, कारण रवींद्र चव्हाण हे माझ्या परिवारातले आहेत. मला माझ्या पाठीवर मला उभं करण्याचं धारिष्ट रवींद्र चव्हाणांनी दाखवलं.
रवी चव्हाण साहेबांच्या जवळ जेवढे जेवढे आहेत त्यांनी बुकिंग करून ठेवली आहे गाडीची, घरांची, सोनं किती घ्यायचं, फिरायला कुठे जायचं, मग ते फ्लाईटमध्ये परदेशात कुठल्या कुठल्या देशात आपण जाऊ शकतो, ते आपलेही बँक बॅलन्स जमवत आहेत, आपलं कपाट भरत आहेत. हे पैसे जे काय त्यांना वाटतायत ना, त्यांना असं वाटतंय की हे पैसे खाली चाललेत, 60% पण खाली गेलेले नाहीत. हे सगळे गडगंज होणार काही ठराविकच 10-15 जण, आणि मग उद्या ह्यांच्या घरात मर्सिडीज येणार तर तुम्ही आश्चर्य वाटून घेऊ नका.